YouTube family, Maza Ansh YouTube चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज अ, माझा पहिला व्लॉग्स पहिला व्लॉग्स बनवण्याचे कारण पण तसेच आहे आणि पहिला व्लॉग्स असल्यामुळे थोडं मनामध्ये पण थोडं एक प्रकारचं ते एक टेन्शन असल्यासारखं आहे की नेमकं बनवायचं काय, कसा बनवायचा. पहिला व्लॉग्स असल्यामुळे थोडं तेवढं हे पण नाही आहे, काय म्हण म्हणजे आपण काय बोलायचं, काय दाखवायचं, काय सांगायचं, त्यामुळे थोडं ॲडजस्ट करून घेसाल. आणि सगळ्यात मेन म्हणजे व्लॉग्स बनवण्याचं कारण हे की आपण गेले दोन दिवस कॉमेडी शॉर्ट्स बनवण्यास बनवता आले नाही आपल्याला आणि टाकू शकलो नाही. काल संध्याकाळचा व्हिडिओ पण टाकू शकलो नाही शॉर्ट्स आणि आज सकाळचा पण व्हिडिओ बनवू शकलो नाही, टाकू पण शकलो नाही. त्याचं कारण असं आहे की तुमची वहिनी आजारी आहे. बघा, बघू शकता, वहिनी आजारी आहे आणि आपण कॉमेडी शॉर्ट्स बनवू शकत नाही आहे. त्यामुळे म्हटलं चला आज व्लॉग्स बनवू, आजपासून पहिला व्लॉग्स बनवू आणि व्लॉग्स टाकू. बघू आता आज अ, पूजाला पण खूपच ताप आहे, बघू शकता. आताच आम्ही ताप चेक केली आहे, शंभरच्या वरती ताप आहे. त्यामुळे आज डॉक्टरांकडे जाऊ, बघू डॉक्टर काय सांगतात. काल थोडं आम्ही थंडीमध्ये बाहेर फिरलो ना, काल संध्याकाळ झाली, उशीर झाला यायला घरी, त्यामुळे कदाचित झालं असेल किंवा काय ते बघू आता डॉक्टरांकडे गेल्यानंतरच कळेल. बघू आता. नाश्ता वगैरे केला आहे. पूजाला पण थोडं सकाळी खूपच उठल्या उठल्या खूपच ताप होती, त्यामुळे सकाळी थोडं तिला चहा वगैरे करून दिला, बिस्किट वगैरे खाल्लेत तिने आणि एक क्रोसिनची गोळी घेतलेली आहे. तोपर्यंत बघू म्हटलं थोडी ताप कमी झाली तर, कारण अंशला पण अं, दूध वगैरे प्यायचं असतं ना, त्यामुळे मग थोडं क्रोसिन दिली आणि म्हटलं ताप कमी करावं, पण ती कमी झालीच नाही. त्यामुळे अंशला वगैरे काही दूध दिलं नाही, त्याला बाहेरचंच दूध गरम करून दूध आणि बिस्किट खाल्लेत अंशनी. आताच तो बाहेर गेला आहे, त्यांचे त्याचे आजोबा आजी आजोबा आले होते, आजोबासोबत बाहेर गेला आहे तो. आणि म्हटलं मग तो बाहेर गेला तोपर्यंत मी फ्रेश होतो. आता मी फ्रेश झालेलो आहे आणि म्हटलं आता पूजाला उठवून दवाखान्यात न्यावं. पूजाला उठवतोय पण तिची काही उठण्याची इच्छा होत नाही आहे, तरी पण तसंच कसं तरी उठवून तिला आपण हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊ. चला तर मग चला कंटिन्यू करू आपण हॉस्पिटलमध्ये जाते वेळेस. बाय. नमस्कार मित्रांनो, अंश खा त्याच्या आजोबासोबत खाली गेला होता, तो आलाय, त्याने जेवण वगैरे केले आणि आता आपण चाललोय हॉस्पिटलला. पूजा पण तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, आजारी असेल तरी पण काम करावंच लागतं ना बायांना, खरंच ना. बघा काम करते पूजा. हाय बोल पूजा, हाय बोल. आजारी आहे, लवकरच बरी होईल. आता जातोय आम्ही मम्मीला हॉस्पिटलमध्ये घेऊन. कुठे चाललो अंश आपण? बाय बाय कर. बाय बाय. अंशला कळ बाय. अंशला कळत पण नाही की मम्मी आजारी पडली नेमकं काय, म्हणजे आहे ना, लहान लेकराला कसं एकदम फक्त अंगावर घेऊन झोपली की त्याला वाटतं घेऊन ये मम्मीनं अंगावर घेऊन झोपू नये. कानं बांधले, कानाला स्कार्फ वगैरे बांधला की वाटतं बांधू नये, असं बसू नये, सोड म्हणतो मम्मीला सोड. तर चला आता आपण चाललो हॉस्पिटलला, बघू डॉक्टर काय म्हणतायत. तसं इंजेक्शन वगैरे सलाईन घ्यायला तर खूपच घाबरते पूजा. बघू आता डॉक्टर काय देते आहे ना. ठीक आहे, चला तर मग.
चल अंशू, चल मग ये अंशू, चल ये ये अंशू, अंशू ये चल, चल अंशू, अंशू ये चल लिफ्टमध्ये चल, चल या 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 अंशू चल अंशू बाय बाय कर, bye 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 bye. Anshu
Ansh खूपच स्लो चालत होता, त्यामुळे त्याला मग मी म्हटलं उचलून घ्यावा, कारण डॉक्टर कसं लवकरच जातात ना घरी रिटर्न, हॉस्पिटल बंद होईल, त्यामुळे मग मी त्याला उचलून घेतलं आणि आम्ही चाललो आहे. बघ, हॉस्पिटल बिल्डिंगच्या जवळच असल्यामुळे मग आम्ही पायीच निघालो, काही रिक्षा वगैरे करायची गरज नाही आहे आम्हाला. आणि इथे येऊन बघतोय तर शटर बंद, हॉस्पिटल बंद. पूजा बोलली की मेडिकलवाल्यांना विचारतो, त्यांना माहिती असतं, पण ती विचारायला गेली आणि तिला कळालं की डॉक्टर आज येणारच नाही आहेत. मग पूजाने काहीतरी मेडिकलवरच गोळ्या वगैरे घेतल्या.
ते बघते.
दरवेळेस ती असंच करते, डॉक्टर नसले की मेडिकलवरूनच गोळ्या घेते. मग तिला नको म्हटलं कल्याणला जाऊ आपण, कल्याणला हॉस्पिटलला, पण ती नाही, रिटर्न निघली लगेच. ती बोलली कल्याणला वगैरे काही जायची गरज नाही आहे. मग तिने गोळ्या घेतल्या आणि रिटर्न जाऊत बोलली मला.
पूजाला ताप आहे आणि तिला उन्हाला राहायला आवडायले बघा. तिला नको म्हटलं तरी पण उन्हाला बोलली, उन्हाला बसू थोडं. आणि बघा आमचा अंश कसा तालमी आहे. त्याने एका साईडला शर्ट शर्टचा हात काढलाय, शर्टमधून हात काढलाय. आणि बघा कसा हा त्याला शर्ट नको वाटते, कारण ऊन लागते ना वरून, गरमी होत असेल कदाचित, त्यामुळे शर्ट काढण्याच्या नादात त्याने एक एक हात काढलेला आहे. आणि मम्मीला पण चल म्हणतोय वरती, पण अंशची मम्मी पण उन्हालाच बसली आहे. तिला ऊन उन्हामध्ये थोडं बरं वाटतंय बोलते, पण ॲक्च्युली उन्हामध्ये राहायला नाही पाहिजे तापीचं. तिला खूप फोर्स करत होतो, चल गं चल वरती. तो बोलली थोड्या वेळात तो थोडा वेळ उन्हामध्ये उभं राहू द्या. आणि बघू शकता तुम्ही, ॲक्च्युली ताप तर तिचे वाढणार आहे उन्हामध्ये.
पूजा बघा उन्हामध्ये बसलेली आहे. आम्ही तिकडं खेळायला गेलो की पूजा लगेच उन्हात येऊन बसली. ॲक्च्युली उन्हात बसल्यानं ताप वाढत असते, तिला खूप सांगतोय पण तरी पण ऐकत नाही आहे. बघा बाळाच्या अंगावर द्यायली पण स्वतः उन्हात बसायली. चला चला घरी चला, चल पकड अंशू, चल अंशू चल चल चल. डॉक्टर हॉस्पिटलमध्ये नव्हते आणि त्यामुळे पूजा रिटर्न आली आहे. साईडला दुसरं पण हॉस्पिटल होतं, पण परंतु पूजाला ते तिथे गुण येत नाही म्हणा, <laughs> त्यामुळे आम्ही रिटर्न आलेलो आहे. तसं काही नसतं, डॉक्टर डॉक्टर असतात, सगळे डॉक्टर चांगले असतात, पण काही भावना असते लोकांची, त्यामुळे आम्ही रिटर्न आलेलो आहोत. पूजानी मेडिकलवरच गोळ्या घेतल्यात. पूजा दरवेळेस असंच करते, मेडिकलवर गोळ्या घेते आणि निघून येते. नाही, आज खरंच हॉस्पिटल बंद होतं, त्यामुळे आज डॉक्टर येणार पण नाही. काहीतरी हेल्थ इश्यू आहे त्यांच्या घरी, त्यामुळे डॉक्टर आज येणार पण नव्हते. त्यामुळे आम्ही आता मेडिकलवरूनच गोळ्या आणल्यात. पूजा आता जेवण करेल, गोळ्या घेईल आणि नंतर आराम करेल. ठीक आहे, तोपर्यंत बाय बाय. बाय बाय करा पूजा, बाय बाय कर ग. अंशू बाय बाय कर, अंशू बाय बाय कर, चल बाय बाय कर, बाय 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 कर, बाय बाय कर. हां चला बाय बाय. अंशूनी पण बाय बाय केला आहे. चला तर कोणी नवीन असेल आपल्या चॅनलवर तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांना इकडे तिकडे फॅमिलीला व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आमचे व्ह्यू वाढतील. सबस्क्रायबर तर खूप सारं प्रेम दिले तुम्ही, खूप सारं माझं अपेक्षा पेक्षा खूप जास्त सबस्क्रायबर दिलेत खरंच. कारण आपल्या चॅनलला फक्त काय चार पाच महिने होत आहेत आणि दोन हजार सबस्क्रायबर व्हायला आलेले आहेत. खरंच खूप सारं प्रेम दिले, खरंच तुमचे पुन्हा एकदा म्हणजे सगळ्यांचे आभार मानतो की माझ्यावर एवढं सारं प्रेम केलं, आमच्या चॅनलवर एवढं सारं प्रेम केलं आणि असंच प्रेम इथून पुढे पण राहू द्या, असेच कनेक्ट राहा, व्हिडिओ बघत राहा. Bye bye.